हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, माझ्या सोनू फॅशन या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण लेसचा गळा आणि त्याचबरोबर कटोरी ब्लाऊज पूर्ण stitching बघणार आहोत. तर आज चला आपण stitching करायला सुरुवात करू. तर पहिल्यांदा आपण ब्लाऊज पीस खाली टाकलेला आहे सुईचा, त्यानंतर अस्तर टाकलेलं आहे आणि व्यवस्थित सेट करून घेतलं आहे. त्यानंतर पिना लावून घ्यायचं जेणेकरून आपला गळा हलणार नाही. तर मी या ठिकाणी तीन टाचणे लावून घेतलेले आहे, म्हणजे गळा हा कपड्या साईडला जात नाही. त्यानंतर मी शिलाई करून घेते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण stitching क सॉरी cutting कशी करायची ते दाखवले, त्याचबरोबर मापही शेअर केले आहेत. तर यानंतर आपण stitching चा हा पूर्ण व्हिडिओ बघणार आहेत. हा ही काठपदर साडी आहे, तर यावर लेसचा गळा अतिशय छान दिसतो. तुम्ही एकदा टीप मारून घेतली आहे, त्यानंतर व्यवस्थित खडूने मार्किंग करून गोल गळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. ॲक्च्युली या कस्टमरला गळा डीपही नको आहे, त्यामुळे मी जास्त डीप केलं नाही, एकदम सिम्पलच घेतला आहे, म्हणजे त्यांना जेवढा पाहिजे नव्हता तेवढा. आता मी पूर्ण टीप मारून घेतली आहे, तर टाचण काढून घेतले आहे. त्यानंतर कात्रीनं थोडे थोडे कट मारले, एक्स्ट्रा कापड कट करून घेतलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण कापड कट करून घ्यायचं आहे. प्लीज ज्या मैत्रिणी व्हिडिओ प पहिल्यांदा बघत असेल त्या त्यांनी प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघता येईल. त्यानंतर टीप मारून झाले आहे. मी अस्तर पलटी करून कापड व्यवस्थित करून सुईच्या बाजूने टीप मारून घेते. हे बघा, आता अस्तर खाली गेलं आणि जो ब्लाऊजचा मेन कापड आहे ते वरती आला आहे. तर हळूहळू टीप मारून घ्यायची, जास्त कडेला नाही मारायची टीप, थोडीशी साईडने मारून घ्यायची आहे. जिथं जिथं सेप येते तिथं दाब खाली टेकवायचा आहे. हळूहळू पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. मी पूर्ण आता या ठिकाणी शिलाई करून घेतली आहे. त्यानंतर पूर्ण ब्लाऊजला टीप मारून घेतली आहे, म्हणजे दोन्ही कापड जॉईंट करून घेतलं आहे, चारही बाजूने टीप मारून घेतली आहे. तर हळूहळू टीप मारायची आहे आणि कपडा थोडा दाबायचा आहे, म्हणजे कुठं चून वगैरे येत नाही. अशा प्रकारे मी पूर्ण बघू शकतात की गळा गळा तयार झालेला आहे. त्यानंतर मी पाठीचे टक्स मारलेले आहे, साडेपाच डिस्टन्सवर दोन्ही टक्स मारून घेतले, शोल्डरच्या मधोमध करून टक्स मारून घेतले आहे. त्यांनी डबल शिलाई द्यायची आहे आणि टक्स मारून घ्यायचे. मी नेहमी शोल्डर मधोमध करूनच टक्स मारून घेते.
खरंच ज्या मनाला महिलांना खूप इच्छुक आहे ब्लाऊज शिवण्यासाठी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तर मी सगळे माझ्या चॅनलवर स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ अपलोड केले आहेत, तर प्लीज माझ्या चॅनलला व्हिजिट करा. त्यानंतर मी कमरपट्टी लावलेली आहे. मी शक्यतो सगळ्या ब्लाऊजला कमरपट्टीच लावून घेते, जेणेकरून ब्लाऊज मागच्या साईडने उचकत नाही, म्हणजे वरती येत नाही, असं तरंगत नाही. त्यानंतर ब्ला ब्लाऊजचं पीस खाली आहे आणि वरून आपण दाब कमरपट्टी टाकली आहे. त्यानंतर खालच्या बाजूला कमरपट्टी टाकायची आणि टीप मारून घ्यायची दाब देऊन, थोडीशी साईडलाच पकडायची आणि हळूहळू टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हळूहळू टीप मारून घ्यायची, जेणेकरून ब्लाऊज अतिशय छान दिसतो. त्या त्यामुळे पाठीमागच्या बाजूला तरंगत नाही ब्लाऊज. म्हणजे सगळे ब्लाऊजला मी मागून कमरपट्टी टाकतेच. त्यानंतर दुसरी एक टीप मारून घ्यायची आहे. साधारण कमरपट्टी अडीच इंचाची घ्यायची आहे. अशा प्रकारे माझा मागचा गळा तयार झाला आहे. आता आता आपण लेस लावून घेऊ. तर मी इथं वेलीची लेस घेतली आहे. तर लेस लावताना लेस थोडी सैल सोडायची आहे, जेणेकरून लेस तरंगत नाही. हळूहळू टीप घ्यायची आहे. तुम्ही लेस डिझाईन केली तरी ब्लाऊज अतिशय छान दिसतो, दिसायला पण छान दिसतो. आणि शक्यतो मी हे ब्लाऊज गावाकडे शिवते, त्यांच्यामुळे जास्त डिझाईन बायकांना नको असते, कारण बायकांना शिलाई द्यायला परवडत नाही. मी असाच एक व्हिडिओ डिटेलमध्ये टाकणार आहे वर्क फ्रॉम होम थोडं लवकरच, तो तो सगळ्यांनी महिलांनी, गरजू महिलांनी बघावा का आपण शिलाई काम का कशासाठी करायचं. तर मी डबल टिप मारून घेतली आहे. इथं इथं डबल टिप टाकते. प्लीज काही गोष्टी जर चॅनलला समजत नसेल तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओमध्ये नसेल समजत तर मी तुम्हाला ते पूर्ण डिटेल सांगण्याचा प्रयत्न करेल. ज्या ज्या महिला नवीन आहे त्यांना डिझाईन येत नाही, तर तुम्ही लेस लेसचे पण डिझाईन तयार करू शकता, ती पण दिसायला खूप छान दिसते. तुम्हाला लवकरच माझ्या चॅनलवर डिझाईनचे गळे, बाई हे सगळं बा भेटणार आहे बघायला. तर मी सगळे व्हिडिओ अपलोड करणार आहे.
तर मी आता या बाजूने वेलीची लेस लावली आणि त्या बाजूने प्लेन लेस लावली. तुम्ही बघू शकता डबल टिप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून शिलाई लवकर गळा गळा खराब नाही होत. म्हणजे लेसचा लेस उचकली तर पूर्ण लुक जातं ब्लाऊजचं. इथे जास्त टाईम पण लागत नाही आणि दिसायला ब्लाऊज खूप छान दिसतो मग पाठीमागच्या बाजूने. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी डिझाईन आवडते बघायला किंवा कशी शिकायला आवडते, तर मी तसे नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर मी पूर्ण लेस टाकून घेतले. इथे कुठे कॅनव्हास वगैरे काहीच वापरलं नाही. अगदी पंधरा मिनिटात आपली पूर्ण पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण पुढचा पार्ट तयार करून घेऊ. या ठिकाणी दोन्ही कटोऱ्या वेगवेगळ्या बाजूला टाकून अस्तर जॉईंट करून घेतले आहे. त्यानंतर अडीचचा आणि दीडचा टक्स टाकून घेतला आहे. त्यानंतर डबल शिलाई करून घ्यायची आहे. ते कटोरीचं उरलेलं टोक फोल्ड करून त्याच्यावर पण टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दोन्ही कटोऱ्या कटोरे तयार करून घेतले आहे. याच्या अगोदर अगोदरचा जो व्हिडिओ टाकलेला आहे तो स्टिच cutting चा आहे, त्याच्यात पूर्ण मी cutting कशी केली ते दाखवले आहे. मापं पण पूर्ण अपलोड केलेले आहे. हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, एकदम ॲक्युरेट बसतो. जर अशाच प्रकारे जर तुम्ही छत्तीस साईजचा जर ब्लाऊज stitching cutting केलं तर ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. प्रयत्न करा, प्रयत्न केल्यावरच तुम्हाला जमेल. माझे जेवढे स्टेप आहे मी ते पूर्णपणे माझं जेवढं नॉलेज आहे ते तुम्हाला शेअर करते. ब्लाऊज शिक शिवण्यासाठी प्रॅक्टिस जास्त महत्त्वाची आहे. अशा प्रकारे मी कटोरी साईड पार्ट जॉईन जॉईन करून घेतला आहे. कटोरी आधी पूर्ण मागे पुढे करून व्यवस्थित ॲडजस्ट करून मारून घ्यायची आहे टीप. त्यानंतर मी डबल टीप दिली आहे. या कस्टमरला जसं टोकदार कटोरी नको आहे तर कस्टम कस्टमरच्या पण भरपूर डिमांड असतात की ट टोकदार कटोरी नको आहे, अशी नको, तर आपल्याला त्याप्रमाणे क stitching cutting पण करता आली पाहिजे.
यानंतर खाली मी ब्रापट्टी लावते. ब्लाऊज पीसचं कापड वरती अस्तर खाली आहे. अशा प्रकारे तीन लेअर झाले. मध्ये ब्लाऊज तयार झालेला, नंतर वरती एक ब्लाऊजचं पीस आणि खाली अस्तर असे मिळून तिन्हीला मी टीप मारून घेतले आहे. असे असं केल्यामुळे जास्त टाईम नाही लागत ब्रापट्टी किंवा क्रॉसपट्टी बनवायला. तुमच्या भाषेत तुम्ही काही पण समजू शकता. अशी फ मध्ये घालायची, फोल्ड करून टीप मारून घ्यायची अस्तर आणि ब्लाऊज पीस. तर मी आता ते सुईचं करून घेतलं आहे आणि त्यावर टीप मारून घेतली आहे. खरंच जर इन्फॉर्मेशन महत्त्वाचे वाटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना खरंच गरज आहे ब्लाऊज शिकण्याची, शिवण्याची. अशा प्रकारे माझा हा पाठीमागचा पा पुढचा भाग तयार झाला आहे कटोरीचा. त्यानंतर मी इथं ज्या बाजूने आपण हुक लावून हुक सॉरी बटनाचे जे आयपट्टी आहे ती तयार करणार आहे. तर दोन इंचाचं कापड सफिशियंट होतं, त्याने टीप मारून घ्यायची आहे. दोन ते अडीच इंचाचं बटनाच्या बाजूने अडीच इंचाचं घ्यायचं आणि ज्या बाजूला आपलं हे करायचं आहे आयपट्टी त्या बाजूने दोन इंचाचं घ्यायचं आणि फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. तर ती खालच्या बाजूला येईल. तुम्ही डबल पण घेऊ शकता तिथे पट्टी अडीचची सॉरी दोनची. अशा प्रकारे आपली एक बा एक बाजू तयार झाली आहे. बघा माझी कटोरी, साईड पार्ट आणि ब्रापट्टी पूर्ण तयार झाली आहे एक बाजूची. आता मी दुसऱ्या बाजूची त्याचप्रमाणे त्या तशीच करून घेणार आहे. तर साईड पुढचा भाग खाली उलटा ठेवला आहे, त्यावर त्यावर बटन पट्टी ठेवायची आहे. टीप मारून घेतली मी, ती फोल्ड केली आणि वरच्या बाजूने मारून घेतली. ह्या बाजूने आपण बटन लावणार आहे. अशाच प्रकारे prince cut, four tucks, boat neck अशीच मी cutting थोड्या दिवसात अपलोड करणार आहे व्हिडिओ. आता जास्त क ॲडजस्ट नाही होत सगळ्याच गोष्टी घरातल्या, तर एक मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे, त्यात तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करणार आहेत. तर दोन्ही सारख्या करून घ्यायच्या आहे, ती खून करून घ्यायची आणि ते कट करून घ्यायचे. म्हणजे इथं बटन पट्टी किंवा हुक पट्टी मागे पुढे होत नाही अशी सेम केल्यानंतर. आणि गळ्याला सेप देऊन घ्यायचा आहे तुम्हाला जसा पाहिजे तसा. मी शक्यतो गोलच देते कारण इकडं सगळ्यांना गोलच आवडतात.
तर अशा प्रकारे पुढचा भाग तयार झाला आहे. आपण व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे गोल. त्यानंतर मी इथं दाब टीप देणार, गोट मारणार आहे, त्यामुळे तिथे एक टीप मारून घेतली का कट केलं ना अस्तर निघालं म्हणून टीप मारल्यानंतर बसून जातं. त्यानंतर मी इथे एक इंचाची तिरकस अस्तरची पट्टी कट केली आहे तिरकस गोट मारण्यासाठी. त्यानंतर त्याच्यावर एक शिलाई मारून घेतली आहे थोडंसं फोल्ड करून. त्यानंतर आता टीप मारून घ्यायची आहे हळूहळू पाऊण इंचाच्या थोडंसं कमी. तिथं मी थोडीशी फोड टीप फोल्ड केली आहे आणि इथं पुढे पण फोल्ड केले आहे, जेणेकरून गळ्याला सेप व्यवस्थित येतो गोल. त्यानंतर मी थोडंसं परत एकदा मारून घेतले आहे टीप, डबल टीप टाकायची तिथे. या कस्टमरचा ब्लाऊज खूप अर्जंट असल्यामुळे bhai बाई आणि फिटिंग येत दाखवण्यात आली नाही, तर त्या, त्या त्यासाठी क्षमा असावी. अशा प्रकारे हा पूर्ण ब्लाऊज तयार झाला आहे कटोरीचा आणि लेस डिझाईनचा. तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.